हॅलो गाईज, आज व्हिडिओ मी चालू करणार आहे. आज सकाळच्या 6:45 झालेल्या आहेत. आत्ता मी अंघोळसुद्धा नाही केली, अजून समधी झोपले ती. मम्मी इकडे बघ, भाव चालला मग स्वयंपाक करते ना. अगं इकडे बघ की, खाली बघून तुडवशील कांदा नाही तर.
आता चपाती करपल गे.
कांदा चिरते कशासाठी? अंड्याची चटणी करायची.
एक काम कर, पाट्या घे, पाट्या घे, पिन ठेवायला आपल्याला. चल.
अजून झोपला अजून.
गुड मॉर्निंग गायज, मी आत्ता झोपेतनं उठलेलो आहे, आता जायचं आहे. तू काय करते ग?
अंड्याची चटणी.
माझ्यासाठी अंडी करते होय. गुड मॉर्निंग, उठा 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 भाग्यश्री उठा.
उठले ते एवढ्या वाकडाची घडी घालत
उठून पळाली भाग्यश्री. शिगडी आलती त्यासोबत घड्याळ आलेलं ना गाई, हा ते घड्याळ खराब झालं. ए रुक्मिण, ए रुक्मिण, माझा भांग पाड की.
पाडायचं
माझा माझा पाडायचा आहे.
कसं पाडायचं?
चांगला पाड, चांगला.
तेरी स्टाईल या मेरी स्टाईल?
मला सांग, मी आता जाणार आहे की नाही?
म्हणतो
म्हणून तू म्हणते गाणी वाजव, आहे की नाही? आणि मग कोण खुश झाली का म्हणून
खुश झाले आज. गाणे लाव.
गाणं लावून दिदे. आता मी काय करते, तू पुसून घेते होय?
माझं कपडे.
अगं दिदे, मी आत्ता जर गाणी लावली तर मग मी ब्लॉग कधी काढणार? आणि मला जायचं आहे लवकर, म्हणून मी खरं ठेव. बरं, तू सकाळ सकाळ खात बसली,
मग तू बी जेवलाय की हा?
पण तू आंघोळ केली का?
मी दात घासला, दात बी नाही.
रुक्मा तर पारूसच बिना दात घासताही खाऊन गेलं. दात घासून आलते. दात घासून म्हणते का?
आणि दात घासून आलती दिदे, दात घासून आलती.
मग
हां
दात घासून मग ही करायला.
होय.
दीदीला आहे माझे आहे ना भाऊ, मी आहे ना त्याच्यात या पंचमी घालीन ना रे पिवळा ड्रेस
काय? हां हां.
हे पूर्ण पाप झालता म्हणून मी काढलाय.
फाडून टाकलं. विचारायचं आहे.
विचारायची गरजच नाही. का तुझ्या म्हणजे विचारायची गरज नाही तुला.
लगेच तुला फाडून टाकू का?
माझा जुना फाडलायच की रुक्मिणी विचार. कुठला फाडला माहित नाही. नाही माहित.
पूर्ण फाडू का? फाडू का?
कुठला फाडला? मला विचारून तर फाडला. कुठला फाडला तिकडे सांगते का? ती काय म्हणतात, ती सांगोलच्या आत्याने हे दिलेला. तुला का करायचं त्याला? मग ती माझाच होता ना, मला दिलता ना, फाडला का? कधी फाडला? मला विचारलं का? कुठं फाडला? कधी?
विचारायचं ना रुक्मिणी तुला. दिदे बाया, मी आज कॉलेजला चाललोय, तुला काय वाटतंय?
जाऊ ना.
मी गेल्यावर कसं वाटतंय तुला? हा,
एकट्याने माझ्यातच यात्यात दीदी ताई.
कोण? होय. आणि मी
तू नाही माझ्या.
मग मी गेल्यावर तुला काय फरक पडतोय?
तू जाऊ नको.
का बरं जाऊ नको?
जायचं नाही.
तुला तुला चांगलं वाटतं ना मी गेल्यावर?
नाही जायचं नाही.
मी 8 दिवसात येतोय की, पुढच्या 8 दिवसात लगेच.
जायचं नाही.
का पण जायचं नाही?
जायचं नाही.
अगं जाऊ दे ग बाळा, जाऊ दे की ग, जाऊ दे.
नाही. नाही जायचं. नाही.
काय नाही नाही करते
नाही.
आ?
तुझी परीक्षा
होय बाळा, माझी परीक्षा तू देते का?
देते.
कशी देणार?
देते की.
कशी लिहिणार पण तू?
लिहिता येते मला.
काय लिहिणार तू?
असे असे असं येत आहे ना, क ख ग.
काय लिहिणार तू? क ख ग ग.
आमच्या शाळेत आहे ना, आता वेगळाच पेपर आलाय दुसरीत.
अगं पण तू माझी परीक्षा कशी देणार?
दे ना.
आणि क ख ग ग लिहिणार परीक्षेत?
हा हा, मी म्हणलं गपचिप घ्या.
गपचिप घ्या गाया, मी नापास होईल की गाय ग मग.
नापास दही नाही या दही मारायचं.
मारायची ना तू. नको रे, आमचे लाडकं बाय.
बर नाही नाही दे, पण तू लगे तू नाही जायचं.
मी 8 दिवसात येतो, 8 दिवसात.
नाही नाही नाही.
अगं 8 दिवसात येतो म्हणलं की.
तू त्या कॉम्प्युटर वर काय,
अगं नाही, 8 दिवसात येतो म्हणलं मी.
कॉम्प्युटर वर काय म्हणलं?
हा मग कॉम्प्युटर तिकडे कॉलेजमध्ये, कॉलेजमध्ये कॉम्प्युटर.
हॅलो नको काय. त्यांचा गपचूप काढते बस की जरा.
मग तू जातो काय?
हा मी जाणार.
नाही, मी पप्पा म्हणू तुम्ही जावा कॉम्प्युटर आणा.
कॉम्प्युटर आहे ना.
बाया कॉम्प्युटर आणायला किती रुपये असते माहिती का?
अगं लॅपटॉप, लॅपटॉप, लॅपटॉप आहे आपलं, लॅपटॉप, कॉम्प्युटर नाही.
लॅपटॉप भाव तू जाऊ नका.
मी जाणार, माझी परीक्षा आहे.
नाही नाही.
परीक्षा आहे माझी, मी परीक्षेला जाणार.
नाही.
चला उठा.
नाही.
माग मला जायचं आहे की.
नाही जायचं.
मला आवरू दे आता.
नाही.
आवरू दे की ग.
नाही ग.
आवरू दे की ग.
नाही ग.
हम्म.
ए,
बाव घेतलाय ना ते चपाती दिलत ते बाहेर कुठे ठेवले?
काय?
मोबाईल दे की.
त्यापाशीच दिले त्यांना.
बॅगेत.
बॅग ठेवल्या बघा का आता त्या.
अरे मोबाईल दे की.
हे का बस.
बॅगेत आहे, बॅगेत आहे, मी ठेवले.
मोबाईल दे की.
हे परत ही पटकन जाऊ दे,
आणि बाटली
हा.
उशीर झाला.
बाटली.
बाय, जावा.
ए, थांबा थांबा.
Bye mummy. Mummy येणार नाही बाई.
कुठं उरक एका मिनिटात.
हे मम्मी, चल चल, ये ये लवकर लवकर.
फास्टली बनव. हे पिशवी घेऊन ये एक बनव.
ए, चल.
काय लावायला लागले? बाय बाय रुक्मे.
मग मगाच म्हणतोय ना मग मी चल घाला.
हा, ही काय लावते मग बसणं येऊन?
मला काय लावतोय तुझ्या दिस लागून मला.
बाय, काय कसं लावते मला?
नजर आलं गे.
नजर ना.
नजर का? तुझं काय राहिलं बाय आता?
इकडे तोंड खाली कर.
आता बस की.
तोंड खाली कर.
ए बा, एवढं नसतं लावू दे का.
अगं बाबा, गाडी पडली की.
गाडी पाडशील तू. मोर काय काय तू मग.
अच्छे. ती.
टाटा.